नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. दारू पिण्याच्या वादातून जीवघेणा हल्ला, सहा आरोपींना तत्काळ अटक. कळवण शहरातून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. दारू पिण्याच्या वादातून जीवघेणा हल्ला. कळवण शहरातील आमराई संभाजीनगर ओतूर रोड परिसरात जुन्या वादाच्या पार्श्वभूमीवर 9 जणांच्या टोळक्यानं घरात घुसून बापासह दोन मुलांवर जीवघेणा हल्ला केलाय. या प्रकरणात कळवण पोलिसांनी तत्काळ अटक करत सहा आरोपींना बेड्या ठोकल्या असून तीन संशयित अद्यापही फरार आहेत. फरार आरोपींचा शोध सुरू आहे. हल्लेखोरांनी जिवंत ठेवणार नाही अशी धमकी देत कृष्णा चव्हाण यांची FZ motorcycle फोडून लाखो रुपयाचेही नुकसान केले आहे. या प्रकरणी कळवण पोलिसांनी विविध कलमाखाली गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे, दादासाहेब गाडवे आणि पोलीस शिपाई कृष्णा गवळी करीत आहेत. प्रखर न्यूजसाठी कळवणहून दीपक बागुल. आपल्या परिसरातील बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज 24.
माझा घरचा माणूस आणि दोघे सुना घरात होत्या. दोघे मुलं तांबाटी विकायला जायला होते. ते आले आणि डायरेक्ट घरात घुसून माझ्या घरच्यांना बाहेर ओढून काढलं, मारायला लागले. पोरं या इथंच आले, तसंच लगेच पोरांना बी मारहाण करायला लागले. लय मारलं, गलीच्या लोक लय रावण्या केल्या त्यांनी. नका मारू एवढे लोक, तरी ते ऐकत नाही. असं काळ्या शिळ्या करायला लागले.
कशाने मारलं?
कामी त्या लाकडीने, या दगड.
कोणाकोणाला मारलं तुमच्या?
माझ्या घरच्या माणसांना, मोठा मुलगाला, लहान मुलगाला आणि तो माझा भाऊ.